थोड्याच वेळापूर्वी आपल्याला या ठिकाणी सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांची यांचा सहवास या मंचाला लाभला होता.
हॅलो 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 हॅलो
आणि खरं तर ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या सहवासानं हनुमान धन्य झाला आणि श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनानं अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब लाभलं, हॅलो.
हॅलो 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 हॅलो
सहवास लाभला, त्यांच्या सहवासानं
हॅलो हॅलो
खरंच आपण धन्यवाद झालो.
Hello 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 hello.
श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगाव
समय डोक्यावरती घेऊन सुंदर असं करतायत ना.
श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगाव आपली नृत्यकला सादर करताना आणि सुरुवातीलाच या ठिकाणी देखावा सादर करून पुन्हा एकदा सनई आणखी ढोल ताशांच्या गजरामध्ये हा देखावा या ठिकाणी सादर केला जातोय. पुन्हा एकदा संस्कृती जपण्याचं खऱ्या अर्थानं अनेक नृत्य पथकांचे वेगवेगळे देखावे सादरीकरण आपण पाहिलं.
हॅलो हॅलो हॅलो. मारीच राक्षसाने सुंदर हरणाचे रूप घेऊन सीता निवासस्थानी पर्णकुटी आला. सीतेने त्या हरणाच्या कातडीची चोळी शिवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा त्या हरणाच्या शिकारीसाठी राम हरणाचा पाठलाग करू लागला. लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव असा आवाज येतात सीतेनेही लक्ष्मण क्षणाचा विलंब न करता लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राच्या मदतीसाठी धाडले. सीता या प्रसंगी पर्णकुटीत एकटीच असल्याची संधी साधून साधूच्या वेशात येऊन माता सीतेचे अपहरण केले व माता सीतामाई रावणाने लंकेत आणले. राम लक्ष्मण पर्णकुटीत परतले तेव्हा सीतामाई त्या ठिकाणी पर्णकुटीत आढळली नाही. श्रीराम व लक्ष्मण व्याकुळ होऊन सीतेला रानावनात शोधत होते. पशु पक्ष्यांना सीतामाई कुठे आहे म्हणून विचारत होते. झाडा वेळींना विचारत होते. सीतामाईसाठी आक्रोश करत शोध चालू होता. अशात जटायू पक्षाच्या मार्गदर्शनाने प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, हनुमान, जम जामवंत, नीळ, नळ आदी वानरसेना ही प्रभू रामचंद्राच्या रामचंद्रासोबत समुद्रकिनारी येऊन पोहोचली. हा समुद्र पार करण्यासाठी हा प्रभू रामचंद्रासमोर वायूसारखा प्रचंड वेग असणारा, संकट समयी समयसूचक बुद्धीने अचूक मार्ग दाखवणारा, अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये धैर्यशील वृत्तीने हिमालयासारखा अचल राहणारा, निर्धर्म नीतिधर्म आदी जाणणारा, हाती घेतलेली कामं यशस्वी होईपर्यंत कधी न सोडणारा, शत्रूला कृतंत सारखा वाटणारा प्रभू रामचंद्राचा रामभक्त श्री हनुमान याने वानर सेनेच्या मदतीने समूहन बंधन करून सेतू बांधण्याचे काम सुरू केले. त्या संबंधीचा या ठिकाणी देखावा सादर करीत आहेत श्री भैरी भवानी नृत्य पथक येगाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी सहर्ष स्वागत करीत आहेत.
हॅलो. हिंदू धर्म जगात शांतता निर्माण करणारा सर्वश्रेष्ठ मानव धर्म आहे असं स्वामी विवेकानंदाने जगाला पटवून दिलं. पण या हिंदू धर्मावर रामायणाचं फार मोठी पकड आहे आणि सूत्र आहे. रामासारखा राजा असावा, लक्ष्मणसारखा भाऊ असावा, मुक्ताईसारखी बहीण असावी, मनासारखा जावई असावा, नक्षत्राने नटणारी बहीण असावी. आणि हिंदू धर्मावर रामायणाची प-, एवढी मोठं सूत्र आहे की आपण हा हिंदू धर्म हा घरामध्ये कर्ता भाऊ कसा असावा आणि कर्ता भावाचं मार्गदर्शन कसं असावं हे सांगणारं रामायण असतं. आणि आज येगाव गाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, खरोखर अनेक ठिकाणी येगाव गावाने पालखी नृत्यामध्ये भाग घेऊन उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे चोवीस चोवीस जानेवारीमध्ये या भारतामध्ये एक रामा अवतरला आणि संपूर्ण आपण दिवाळी साजरी केली. आणि आज या कळवासारख्या ठिकाणी शिमगा उत्सवामध्ये आज रामायणाचं रूप आपल्याला पाहायला मिळालं. खरोखर येगाववासियांना आम्ही धन्यवाद देतो. आज ही काळाची गरज आहे. ही जी दिवाळी जी झाली ती आज आपल्याकडे परदेशातून जर भारत देशामध्ये येणारे जे लोक असतील तर भारत देशामध्ये काय पाहायला सुंदर आहे, तर ताजमहाल सुंदर आहे म्हणत होते. पण आता आपणाला भारत देशामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर पाहण्यासाठी लोक आज येऊ शकतात. आपल्याला माहित आहे, ज्या वेळेला अयोध्येमध्ये राम अवतरले, विराजमान झाले आणि नुसत्या पाच दिवसामध्ये धनपेटीमध्ये साडेतीन कोटी रुपये जमा झाले. सगळ्या जगामध्ये एक नंबरचं अयोध्येमधलं राम मंदिर झालं. ह्या सगळ्यांचा हिंदू धर्माचा हा विजय म्हटला जाईल. आणि अनंत काळ आपण वाट पाहत होतो त्याचा आज आपल्याला या शिमगा उत्सव निमित्ताने येगावकर मंडळीने आपल्याला सुंदर संकल्पनेतून या ठिकाणी आपला देखावा दाखवला, याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शेख. अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी साकारलं जात आहे या संस्थेकडनं. श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगाव, सुनील चव्हाण आणि सगळी कलावंत मंडळी आपली कला शिस्तबद्ध पद्धतीने सादर करत असताना. आणि पुढचा कुशीवडे काळ काळकाई चिपळूण, कुशीवडे काळकाई चिपळूण कलावंतांनी तयार राहायचे. सेकंड लास्ट कंटेस्टंट आणि त्यानंतर नागेश्वर रत्नागिरी हा शेवटचा स्पर्धक आहे. आचारसंहितेच्या नियमावलीनुसार दहा वाजता ध्वनिक्षेपण जरी बंद झालं तरी स्पर्धा मात्र सुरू राहील.
कुशिवडे काळकाई चिपळूण आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे आणि लगेचच नागेश्वर रत्नागिरी आपण देखील आपापले संघ तयार ठेवायचे. भैरी भवानी पालखी नृत्य पथक येगाव यांच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार आपण पाहतोय. सलामी दिली जाते पुन्हा एकदा. अग्रस्थानी निशाण आपण पाहतोय आणि निशाणाच्या मागोमाग झांज वादक, सुंदर नृत्याविष्कार आणि तितकीच सुंदर सनई वादन. सनई वादकांना देखील आपण त्यांच्या सनई वादकाचं कौतुक केलं पाहिजे, कारण खूप वेळ सूर पकडून.
खऱ्या अर्थानं सनईच्या माध्यमातून वेगवेगळे सूर बोलते करणं ही एक देखील वेगळी कला या सनई वादकांची आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून अनेक संघांनी या ठिकाणी आपापली कला सादर करताना आतापर्यंत जवळजवळ सात संघांनी आपली कला या ठिकाणी सादर केली, वेगवेगळे नृत्याविष्कार सादर केले, वेगवेगळे थरार या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळाले, अनेक मनोरमे आपण पाहिले. आणि आत्ता आपण पाहतोय श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगाव यांच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार. पुढील संघ असणार आहे कुशिवडे काळकाई चिपळूण. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे आणि नागेश्वर रत्नागिरी दोन्ही संघ प्रमुखांनाही विनंती असणार आहे, आपापले संघ आपण आपले तयार ठेवायचे आहेत. पूर्णतः वेळेचं भान राखून या ठिकाणी ही स्पर्धा आपल्याला आटोपती घ्यावी लागणार आहे. छान परिपूर्ण पद्धतीने आपण सर्वजण या स्पर्धेचा मनमुराद असा आनंद लुटतोय आणि खऱ्या अर्थानं या सर्व नृत्य पथकांना आपण खऱ्या अर्थानं प्रेरणा देतोय, प्रोत्साहन देतोय आणि त्यामुळं तितकेच प्रोत्साहित होऊन आपली प्रेरणा सदैव पाठीशी घेऊन ही सर्वच नृत्य पथकं आपापली कला आपापल्या परीनं या ठिकाणी सादर करतायत. एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह हा प्रत्येक नृत्य पथकाच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. जवळजवळ साडेपाच सहाला चालू झालेली ही स्पर्धा निरंतर या पद्धतीने चालू आहे आणि खऱ्या अर्थानं कोकणी माणसाला एक वेगळाच आनंद या स्पर्धेच्या माध्यमातून आणखी या शिमगोत्सवाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आयोजकांमार्फत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून अखेरच्या शेवटच्या संघापर्यंत अर्थात नागेश्वर रत्नागिरी हा जो संघ या ठिकाणी आपली कला सादर करणार आहे तोपर्यंत आपली सर्वांची उपस्थिती ही आयोजकांना अर्थात आम्हाला नक्कीच अभिप्रेत आहे. आपण शेवटच्या क्षणापर्यंत उपस्थित राहून आपली उपस्थिती दर्शवून अशीच प्रेरणा आमच्या पाठीशी कायम ठेवाल अशीच माफक अपेक्षा.
छान पुन्हा एकदा वेगळा ठेका धरला जातोय तो श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून गोलाकार पालखी नाचवली जाते. पुन्हा एकदा अर्ध गोलाकार या पद्धतीनं आणि आता पूर्णतः पालखी खांद्यावर घेऊन पुन्हा एकदा सलामी देऊन पूर्ण जोशात पालखी नाचवली जाते ती श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. छान नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. सुयोग्य पद्धतीनं केलेल्या या स्पर्धेचं नीटनेटकं नियोजन हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पालखी नृत्य स्पर्धा म्हटली की कोकणवासियांचा आनंद ओसंडून वाहत असतो. प्रत्येक कोकणवासियाला जी अपेक्षा असते ती आपल्या गावामध्ये होणाऱ्या शिमग्याची, शिमगोत्सवाची, आणि त्यातच फार मोठा एक आनंद असतो तो पालखी नाचवण्याचा. ज्या चाकरमान्यांना गावाला जाता आलं नाही त्यांच्याकरिता असा एखादा उपक्रम आयोजित करावा, शिमगोत्सव आयोजित करावा आणि पालखी नृत्य स्पर्धा आयोजित करावी, जेणेकरून त्यांचा आनंद त्यांना या ठिकाणी उपभोगता येईल. यासाठी आयोजकांमार्फत झालेले प्रयत्न, या प्रयत्नांना देखील आपण मनपूर्वक धन्यवाद द्यायला हवेत. पुन्हा एकदा आपण जाऊया पालखी नृत्य स्पर्धेच्या दिशेनं. छान पुन्हा एकदा या ठिकाणी पालखी नाचवली जाते. अग्रस्थानी निशाण, झांजवादक, झांजवादन या पद्धतीनं अर्ध गोलाकार, गोलाकार या पद्धतीनं कधी तूर धरून एकमेकांची ताकद आजमावण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अतिशय या ठिकाणी पूर्णतः प्रसन्न वातावरण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते, कारण या ठिकाणी आलेली आई वाघजाईची पालखी, या आई वाघजाईचे आशीर्वाद आपण सर्वजण पाठीशी घेऊन या स्पर्धेचा निश्चितच मनमुराद असा आनंद लुटतोय. खऱ्या अर्थानं या ठिकाणी नृत्यप्रेमी म्हणून उपस्थित राहत असताना या स्पर्धेची शोभा वाढवतोय आणि आपला आनंद द्विगुणित करत असताना या सर्व नृत्यप्रेमींना, या नृत्य पथकांना आपण खऱ्या अर्थानं प्रोत्साहन देत त्यांना देखील बळ देण्याचा, त्यांना देखील बळकटी देण्याचा, त्यांचा देखील उत्साह वाढवण्याचा अविरत प्रयत्न करतोय. आणि म्हणून सर्व नृत्यप्रेमींना देखील मनपूर्वक धन्यवाद, कारण इतका वेळ थांबून आपण खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहात आणि प्रोत्साहन देत आहात, प्रेरणा देत आहात. ही प्रेरणा फार महत्त्वाची असते आणि या प्रेरणेतून राष्ट्र घडत असतं असं म्हणतात. पुन्हा एकदा छान नृत्याविष्कार, एखादी पालखी नाचवण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. गोलाकार पालखी नाचवली जाते, आणखी पुन्हा एकदा आपलं अस्तित्व वेगळं सिद्ध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय तो या भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगाव यांच्या माध्यमातून. छान असा प्रयत्न. पुन्हा एकदा पालखी खांद्यावर घेतली जाते. आणखी आगळ्या वेगळ्या स्टाईलनं, वेगळ्या धर्तीवरती, वेगळ्या चालीमध्ये, वेगळ्या लयीमध्ये पुन्हा एकदा पालखी नाचवली जाते ती भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. छान असं वादन आणि तितकंच सुंदर नृत्य हे आपल्याला पाहायला मिळतंय ते भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. पुढील संघ आहे कुशिवडे काळकाई चिपळूण आणि त्यानंतर नागेश्वर रत्नागिरी. दोन्ही संघांनी तयार राहायचंय, कुशिवडे काळकाई चिपळूण आणि नागेश्वर रत्नागिरी. सुंदर प्रयत्न पुन्हा एकदा पाहायला मिळतोय तो या भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. पुन्हा एकदा खांदेपालट केली जाते. अर्ध गोलाकार गोलाकार पद्धतीनं पुन्हा एकदा पालखीचा फेरा घेतला जातोय आणि पुन्हा एकदा आईला आपल्या खांद्यावर घेऊन नाचवण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय तो या भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावकडून. अतिशय वयस्कर मंडळी देखील या नृत्य पथकात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि हाच आनंद, हाच उत्साह वाढतो जेव्हा आईची पालखी आपल्या खांद्यावरती असते आणि आपण त्या पालखीचे भोई असतो, तेव्हा निश्चित देहभान हरपून ही सर्व मंडळी नृत्याविष्कार सादर करत असतात आणि हा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. छान असा नृत्याविष्कार. पुन्हा एकदा अर्ध गोलाकार पालखी नाचवली जाते ही भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. गोलाकार निशाण देखील या ठिकाणी फडकवलं जातंय. डौलानं निशाण फडकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच पाठोपाठ तितक्याच जोमानं झांज वादन हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय ते भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून. अंतिम टप्प्यातील शेवटच्या क्षणातील काही स्टंट, काही मनोरमे बाकी असणार आहे ते भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावचे. श्री भैरीभवानी पालखी नृत्य पथक येगावच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार आपण पाहतोय. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार होतोय. एका चांगल्या सोहळ्याचे, आणखी एका चांगल्या स्पर्धेचे, एका चांगल्या उत्सवाचे आपण सर्वजण साक्षीदार होत असतानाच पुढील संघ असणार आहे कुशिवडे काळकाई चिपळूण.
चिपळूणकरांची एनर्जी खरोखरच जगा वेगळी आहे. वेगवेगळे संघ म्हणजेच उक्षी, चिंचवाडी, मुचरी, गुहागर, लांजा, संगमेश्वर आणि टुवर्ड्स the end चिपळूणला ही संधी मिळाली आहे. पण चिपळूण चिपळूण आहे आणि संधीचं सोनं करण्यात त्यांचा हात कोणीच पकडणार नाही. कार्यक्रमाची सांगता मात्र रत्नागिरी करणार आहे, त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा खूप साऱ्या अपेक्षा आहेत. नागेश्वर रत्नागिरी, पण तत्पूर्वी कुशिवडे काळकाई चिपळूण.